शाळकरी मुले आणि रेल्वे जीआरपी आणि आरपीएफच्या जवानांसोबत पर्यावरणाबाबत जनजागृती करण्यात आली. बोरिवली स्थानकातील फलाट क्रमांक 3 वर ही मोहीम राबवण्यात आली. झाडं आणि वनस्पतींचं महत्त्व सांगितलं आणि जर आपल्या आयुष्यात झाडं नसतील तर तापमान हे 50 अंशांच्या पुढे जात राहील.
जागतिक पर्यावरण दिन. जागतिक पर्यावरण दिनाच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आज रेल्वेची सुहाना सफरची टीम, त्यामध्ये मनीष पांचाळ सर आणि केतनभाई शाह यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच बोरिवली रेल्वे पोलीस स्टेशन, तसेच बोरिवली आरपीएफ आणि बोरिवली रेल्वे स्टेशन स्टेशन मास्तर यांच्या सहयोगातून आम्ही आज जागतिक पर्यावरण दिन साजरा केला. त्या जागतिक पर्यावरण दिनाच्या कार्यक्रमासाठी बोरिवली जया इंटरनॅशनल स्कूलचे बच्चे त्यांना बोलावून त्यांच्या दोन नाटिका, तसेच जागतिक पर्यावरण दिनाच्या अनुषंगाने शपथग्रहण आणि बॅग वाटप, कापडी बॅग वाटपचा कार्यक्रम प्रवाशांसाठी घेतलेला आहे. आणि प्रवाशांमध्ये हे जागतिक पर्यावरण दिन किंवा पर्यावरण वाचवण्याबाबत त्यांना महत्त्व पटवून दिलेलं आहे. लोकांना पर्यावरण, आता जे पर्यावरणाचा जो समतोल बिघडलेला आहे तो बिघडवायचा नसेल तर अजून वेळ गेलेली नाही आहे आणि झाडं वृक्षारोपण करून आणि पर्यावरणाचा जास्तीत जास्त कसा चांगला वापर करता येईल याबाबत संदेश दिलेला आहे.